नमस्कार. पुण्याजवळच्या एका छोट्याशा उपनगरात विस्तार विहार नावाचं एक टुमदार हाऊसिंग प्रोजेक्ट होतं. गेटेड कम्युनिटी, झाडांनी वेढलेलं आणि मधोमध एक सुंदर तलाव. तिथे राहत होते अद्वैत प्रधान, 30 वर्षाचा एक सॉफ्टवेअर इंजिनियर. नुकताच नोकरीसाठी पुण्यात स्थलांतरित झालेला. त्याला घर मिळालं होतं, घर नंबर 17. पहिल्या दिवशी सिक्युरिटी गार्डने विचित्र नजरेने पाहिलं होतं. "साहेब, तुम्ही खरंच घर नंबर 17 घेतलं का?" अद्वैतने हसून म्हणाला. "हो, का?" गार्डने नजर चुकवली. "तसं काही नाही, पण काही लोक तिथे राहायला घाबरतात." अद्वैतने ते उडवलं. शहरी अफवा असतातच. त्या रात्री नवीन घर, सामानाचे बॉक्स, थोडीशी धूळ आणि एकटेपणा. अद्वैतने टीव्ही लावला. बाहेर वाऱ्याची झुळूक होती. रात्री 12 वाजता तो झोपण्याच्या तयारीत असतानाच वरच्या मजल्यावर काहीतरी ओढल्याचा आवाज आला. शरीरात एक थंडी भरली. तो एकटाच होता. घर दोन मजली होतं, पण वरची खोली अजून उघडलीच नव्हती. विचार करत तो वर गेला. दरवाजा बंद होता. तो हळूच उघडतो आणि पाहतो. कोपऱ्यात एक जुनी खुर्ची आणि तिच्यावर अर्धवट धूळ. काही नाही, पण त्या खुर्चीकडे बघून त्याला काहीसं अस्वस्थ वाटलं. दिवसभर ऑफिसमध्ये तो कामात गुंतला होता, पण संध्याकाळी परतल्यावर त्याच्या दारावर एक चिठ्ठी होती. "गप्प रहा, प्रत्येक गोष्ट उघडणं चांगलं नसतं." त्याच्या अंगावर काटा आला. तिसऱ्या दिवशी तो उदासपणे गार्डनमध्ये बसलेला असताना त्याला एक मुलगी दिसली, रिया शेटगे. तिचं वय साधारण 28, थोडीशी अंतर्मुख, पण डोळ्यात खूप काही लपवलेलं. "तू नवीन आहेस ना? घर 17मध्ये राहतोस?" अद्वैतने होकार दिला. ती क्षणभर शांत झाली. "त्या घरात काहीतरी आहे, काहीतरी विचित्र." अद्वैतने हसण्याचा प्रयत्न केला. "म्हणजे भूत वगैरे?" रिया गंभीर होती. "माझी बहीण, ती त्या घरात राहत होती 2 वर्षापूर्वी. ती अचानक गायब झाली. पोलीस केस झाली, पण काहीच सुगम लागला नाही. घर बंद केलं गेलं आणि आता तू तिथे आहेस." अद्वैतचा चेहरा उतरला. त्याला काहीतरी गंभीर होतं हे जाणवलं. घरातील गोष्टी. त्या रात्री त्याने रियाच्या गोष्टी लक्षात ठेवून झोपण्याचा प्रयत्न केला. मात्र अर्ध्या रात्री दरवाजाची चर्र आवाज आणि खुर्चीची हालचाल पुन्हा ऐकू आली. त्याने फोनवर रेकॉर्डिंग सुरू केलं. सकाळी ऐकलं. काही आवाज होते, पण एक स्त्रीचा अस्पष्ट आवाजही ऐकू येत होता. "सावध रहा, सावध." तो घाबरून गेला. रिया पुन्हा भेटली. "माझ्या बहिणीच्या डायरीचा एक भाग मी उचलला होता, तुला दाखवते." त्या डायरीत एक विचित्र नोंद होती. घर 17मधील लाकडी खुर्ची, तिच्या खाली काहीतरी लपवलेलं आहे. रात्री एक विशिष्ट वेळेला ती खुर्ची स्वतःच हलते. मी काहीतरी पाहिलं होतं, पण आता आठवत नाही. अद्वैत हादरला. खुर्चीखाली काय आहे? त्या रात्री त्याने ठरवलं, आता पाहायलाच हवं. त्याने दिवा लावला आणि लाकडी खुर्चीकडे पाहिलं. तिच्या पायाजवळ काहीतरी खोदलेलं होतं. तो हळूहळू पायाजवळचं लाकूड उघडतो आणि त्याला एक छोटा लाकडी डबा सापडतो. डब्यात होती एक जुना फोटो, ते रियाच्या बहिणीचा, एक कागद, जणू एखादा गूढ नकाशा आणि एक चिमुकली काच तुटलेली बाहुली, ज्याच्या डोळ्यात रक्तासारखा डाग होता. अद्वैतला श्वास घ्यायला त्रास होऊ लागला. त्याने डबा मिटवला आणि खुर्चीखाली परत ठेवला. त्या रात्री तो झोपायला गेला. रात्री 3 वाजता त्याच्या गळ्यात काहीतरी थंड आणि घट्ट बसू लागलं. त्याने डोळे उघडले. कुणीच नव्हतं. पण आरशात पाहिलं आणि आरशात त्याच्या मागे कोणीतरी उभी होती. एक स्त्री. चेहरा अस्वस्थ, केस विस्कटलेले, डोळे काळे गडद, पण एकदम नाहीशी झाले. अद्वैत घाबरून उठला. पुढे काय? तो निश्चय करतो, आता या रहस्याचा शेवट पाहिल्याशिवाय स्वस्थ बसायचं नाही. त्या नकाशामागे काय आहे? रिया आणि तिच्या बहिणीचं या प्रकरणात खरं काय होतं? घर नंबर 17मध्ये कोणाचा आत्मा आहे आणि का? रात्री पाहिलेला चेहरा अद्वैतच्या मनातून जात नव्हता. आरशात पाहिलेली ती स्त्री, तिचे काळे डोळे, ओठांची कुजबूज काहीतरी सांगू पाहत होती. त्याने दुसऱ्या दिवशी रियाला सगळं सांगितलं. रिया थरथर कापली. तू आरशात पाहिलंस? मग वेळ फारच कमी आहे. ती आता तुला निवडू पाहतेस. ती कोण? रिया शांत झाली आणि म्हणाली, तीच कविता, माझी बहीण. कविता खूप संवेदनशील होती. आई वडील गेल्यावर आम्ही दोघीच होतो. ती घर 17मध्ये एकटी राहत होती. नोकरी, अभ्यास आणि काहीतरी वेगळा शोध. शोध? अद्वैतने विचारलं. हो, तिचा इतिहासात खूप रस होता. घर 17बद्दल तिला काहीतरी जुनं सापडलं होतं. तिने मला एकदा सांगितलं की हे घर 1980 पूर्वी अस्तित्वात नव्हतं, पण पुरातन काळाची काही चिन्ह त्याला जोडलेली आहेत. म्हणजे हे घर ज्या जागेवर बांधण्यात आलं तिथे पूर्वी एक आश्रयगृह होता मानसिक रुग्णांसाठी. आणि म्हणे तिथे एक रुग्ण सायरा, जी तिच्या स्वतःच्या भावी मृत्यूचं भाकीत करायची. अद्वैत जड अंतःकरणाने विचार करत राहिला. त्या रात्री अद्वैतने नकाशा पुन्हा पाहिला. त्यावर काही जुन्या अक्षरात लिहिलं होतं, प्रकाशापासून सावध राहा, अंधारात सत्य आहे. जे आरशात दिसतं ते खरे असते. त्या कागदावर एक चौकट असलेली होती. घराचा आराखडा, एक मात्र एक भिंतीवर क्रॉस चिन्ह, जिथे भिंत आणि आरसा एकत्र येत होते. त्याने तो आरसा काढून पाहिला. त्यामागे एक लपवलेलं कपाट. त्या कपाटात एक जुना लॅदर फाईल फोल्डर. त्यात लिहिलं होतं, सायरा अब्दुल, मानसिक रुग्ण, 1978 ते 1981. पानं उलटताना शेवटच्या पानावर लिहिलं होतं, ती परत येईल. एक स्त्री तिला पाहिल, दुसरी तिच्यासारखी बनेल आणि ती तिच्या आरशात दिसेल तिचं शरीर घेईल. अद्वैत थरथर कापू लागला. रियावर संशय. दुसऱ्या दिवशी रिया भेटायला आली. तिचा चेहरा थोडा बदललेला वाटत होता. डोळ्यात वेगळा चमक. काय झालं? अद्वैतने विचारलं. तुझ्याजवळ काही आहे का? म्हणजे नकाशा किंवा काही असं? तो सावध झाला. तुला हे का हवंय? रिया शांत झाली. मग तिच्या चेहऱ्यावर एक हलकीशी वक्र हसू आले. कारण मी कविता आहे.
अद्वैत मागे सरकला. तू रिया आहेस ना? हो, पण आतून आता मी ती आहे. तिचा आत्मा, तिची इच्छा, आणि आता तुलाही तिच्यात सामील व्हायचं आहे. त्या क्षणी ती फुप्फसारखी फुत्कारली आणि तिच्या डोळ्यात पुन्हा तेज, काळं भैरव तेज. अद्वैतने कसाबसा दरवाजा बंद केला आणि बाहेर धाव घेतली. त्याला आता स्पष्ट झालं होतं, घर 17 एक पिंजरा होता, जिथे आत्मा अडकलेले होते. सायरा, त्या मानसिक रुग्णालयातील भविष्यवक्ता, जिच्या आत्म्यानं कविता आणि आता रिया दोघींना व्यापलं होतं. त्याने एक मानसिक आजार तज्ज्ञांना भेट घेतली, डॉक्टर गिरीश वर्तक. वर्तक म्हणाले, त्या जागेवर अनेकांनी आत्महत्या केल्या. 1981मध्ये सायरा अचानक गायब झाली. कोणीच तिचा मृतदेह सापडला नाही, पण अनेकांना तिचं अस्तित्व जाणवलं. काय करायला हवं मला? तू त्या आरशाला नष्ट कर. तूच आता ते चक्र तोडू शकतोस. आरशात जिचं प्रतिबिंब सायरा निवडते, तिचं शरीर ती व्यापते. अद्वैत परत घरी आला. सगळीकडे अंधार होता. खुर्ची पुन्हा हलू लागली. आरशाच्या बाजूला सायरा उभी होती. काळा घुंगट, चेहरा अस्पष्ट. तू मला थांबवू शकत नाहीस, ती कुजबुजली. तो आरशाजवळ गेला, हातात हातोडा घेतला आणि घणाघात आरशाचे तुकडे केले. त्या तुकड्यातून एक किंकाळी ऐकू आली. एक एक तुकड्यातून काळा धूर बाहेर आला आणि नष्ट होऊ लागला. खुर्ची थांबली. दरवाजे शांत झाले. त्यानंतर रिया पुन्हा तशीच दिसत होती, पण आता तिच्या डोळ्यात शांतता होती. मी परत आले का? ती विचारत होती. अद्वैतने फक्त डोळ्यातूनच उत्तर दिलं, हो. पण घर विकण्याचा निर्णय घेऊन अद्वैत निघाला, पण जाताना मागे वळून पाहिलं. आरशाच्या एका कोपऱ्यातून एक स्त्री चेहरा त्याच्याकडे बघत होता. अद्वैत जरी घर विकायचा विचार करत होता, तरी त्या आरशातील शेवटची दिसलेला चेहरा त्याच्या मनात घर करून बसला होता. तो चेहरा रियाचा नव्हता, तो कोणाचाच नव्हता, किंवा कदाचित होता, सायरा. डॉक्टर वर्तक पुन्हा भेटतात. अद्वैत पुन्हा डॉक्टर गिरीश वर्तक यांना भेटले. त्यांनी अद्वैतकडून सगळं ऐकून घेतलं आणि मग एक जुनी फाईल टेबलवर ठेवली. ही आहे सायराची केस हिस्ट्री. तिला सिझोफ्रिनिया असल्याचं जरी नोंदवलं गेलं होतं, तरी काही डॉक्टरांचं म्हणणं होतं की ती काहीतरी अधिक होती. म्हणजे? अद्वैतने विचारलं. सायरा कोणतीही व्यक्ती पाहिल्यावर तिच्या आयुष्यात घडणाऱ्या काही घटना अगदी अचूक सांगायची. ती फक्त एका गोष्टीची भीती बाळगायची, आरशाची. ती म्हणायची की तिच्या आत्म्याला आरशात कैद करण्यात आलंय. अद्वैत हादरला. गूढ त्या फाईलमध्ये सायराने स्वतःच लिहिलेला एक पेपर होता. जेव्हा शेवटचा आरसा फुटेल तेव्हा मी मुक्त होईल, पण माझं शरीर परत मिळवण्यासाठी मला पुन्हा एका रिक्त माणसाची गरज आहे. रिक्त माणूस? अद्वैत जाणवलं, तोच तो रिक्त माणूस होता. एकटा, कुणी जवळ नाही, नवीन घर, घर 17मध्ये परत. त्याने ठरवलं. तो घाबरला नाही. घर 17मध्ये परत जातो. त्या अंधाऱ्या खोलीत जिथे आरसा होता, आता रिकामा भिंत होती, पण तिथे एक नवीन वस्तू होती, एक लाकडी पेटी. त्याने ती उघडली आणि आतमध्ये होती एक जुनी डोक्याजवळ बांधायची पट्टी, एक लाकडी कपालचा टप्पा, सायरावर उपचार करताना वापरलेला. आणि एक चिठ्ठी. तू आता अगदी जवळ आहेस, पण मला पूर्ण मुक्ती हवी आहे. त्यासाठी तुझा एक भयाचा क्षण आवश्यक आहे. रिया पुन्हा भेटते. रिया पुन्हा भेटली, पण यावेळी शांत, गोंधळलेली. माझ्या स्वप्नात मला सायरा दिसते. ती काहीतरी मागते, पण मी काय करू? अद्वैत म्हणाला, माझ्याबरोबर चल. शेवट करायचा आहे. सायराची मूळ खोली. दोघं मिळून जुन्या रेकॉर्डप्रमाणे त्या जागी पोहोचतात. हॉस्पिटलचं आता फक्त मोडकळीस आलेलं आवरण उरलेलं होतं. त्यांना सायराची खोली सापडते. त्यात एक कोपऱ्यात जुना प्रकाश झोत लावलेला दिवा होता. तो अजूनही चालू होता. त्या दिव्यावर एक चिठ्ठी चिटकवलेली होती. माझा प्रकाश बंद कर आणि अंधारातून मला मार्ग दे. अद्वैतने दिवा बंद केला आणि अचानक त्या खोलीतून एक हुंदका देत एक थंड लहर आणि सायराच्या आकृतीसारखा धूर आकार घ्यायला लागला. माझं आयुष्य कोणीच समजून घेतलं नाही. माझं भविष्य मी पाहिलं, पण लोकांनी ते वेडं समजलं. माझ्या मृत्यूनंतर त्यांनी माझ्या आत्म्याला आरशात बंद केलं. आता तू, अद्वैत, मला मुक्ती देणार आहेस. अद्वैत भीतीने भरलेला पण ठाम होता. कसं? त्या पेटीचा डब्बा, माझ्या मेंदूचं चिन्ह, त्या खोलीच्या भिंतीवर ठेव आणि एक नवा आरसा लाव, पण त्यात तुझं प्रतिबिंब येऊ देऊ नकोस. त्याने तसं केलं. आरशात फक्त सायराचा चेहरा दिसला. ती हसली आणि एका क्षणात आरशाच्या तुकड्यात विरघळली. त्या रात्री अद्वैत शांत झोपला. सकाळी उठल्यावर घर पूर्ण स्वच्छ वाटत होतं. कोणताही आवाज नाही, कोणतीही खुर्ची हलत नाही. रिया पुन्हा एक सामान्य हसतमुख मुलगी होती. मात्र बाथरूममधल्या नवीन आरशात त्याने पाहिलं, त्याचा चेहरा थोडा बदललेला वाटत होता. डोळ्यात एक अनामिक शांतता, पण त्याचबरोबर खोल काहीतरी. शेवटी त्याने स्वतःलाच विचारलं, सायरा खरंच गेली का? की आता ती मीच आहे? 3 महिन्यानंतर मुंबई. अद्वैत आता नवीन घरी होता. सगळं शांत होतं, तरी आत कुठेतरी काहीतरी हालचाल होती. स्वतःच्या आरशात तो फारसा पाहायचा नाही, जणू त्याला स्वतःचं प्रतिबिंब परकं वाटत होतं. त्या रात्री एक ईमेल आला. Subject: patient record Saira Abdul, from Doctor Shreya Vartak, Doctor Girish Vartak यांची मुलगी. नमस्कार अद्वैत. बाबांनी गेले काही महिने सायराच्या फाईल्सवर गुप्त संशोधन चालवले होते. त्यांना वाटायचं की सायरा काहीतरी फार खोलवरचं उघडू शकते, वेळेपलीकडचं. पण त्यांचा अचानक अपघात झाला. त्यानंतर मला त्यांची डायरी सापडली आणि त्यात तुमचं नाव आहे. डॉक्टर वर्तक यांची डायरी. डॉक्टर वर्तक यांची डायरीत एक नोंद होती. सायरा ही एक फक्त मानसिक रुग्ण नव्हती, ती एक दृष्टा होती, एक जुन्या मुस्लिम रहस्यमय पंथाशी संबंधित. त्या पंथाचा उद्देश होता वेल ऑफ मिरर उघडणं, एक असा आरशाचा मार्ग ज्यातून आत्मा एका शरीरातून दुसऱ्यात जाऊ शकतो. सायराचं अंतिम उद्दिष्ट होतं तिचं भविष्य ज्या माणसात पूर्ण होईल त्यात सामावून जाणं, आणि तो माणूस अद्वैत आहे.
अद्वैतने निवडलेला. डॉक्टर श्रेया आणि अद्वैत एकत्र त्या जुन्या वसतिगृहात परतले. तिथे आता एक नवा आरसा ठेवला होता, एक वेल ऑफ मिरर. त्या आरशासमोर उभा राहिल्यावर अद्वैतला वेगवेगळे चेहरे दिसू लागले. रिया, कविता, सायरा आणि एक पूर्णपणे अपरिचित वृद्ध स्त्री. ही कोण? अद्वैतने विचारलं. श्रेया म्हणाली, ही आहे अल्फा बेगम, सायराचे गुरु. तिनेच सायराला शिकवलं होतं आत्म्यामध्ये भ्रमण करण्याचं तंत्र. त्या क्षणी आरशाचा प्रकाश वाढला आणि सायरा पुन्हा प्रकट झाली. पण यावेळी ती शांत होती. तिचं रूप पूर्ण रेशमी पोशाख, केस पाठीवर विसरलेले. मी परत आले आहे, ती म्हणाली. तू माझं भविष्य आहे अद्वैत. तुझ्या शरीरात मी जगू शकते, पण तुला निवडायचं आहे. श्रेया त्याला म्हणाली, जर तू तिला परत घेण्याचं ठरवलं तर तुझं अस्तित्व मिटेल. पण जर तू आरशाचा मार्ग बंद केलास तर ती कायमची नष्ट होईल. अद्वैत आरशाजवळ गेला. सायराचे डोळे त्याच्याकडे प्रेमाने आणि आशेने पाहत होते. त्याने डोळे बंद केले आणि शांतपणे म्हणाला, सायरा, तुझं दुःख मी समजवतो, पण तुला इथेच थांबावं लागेल. हे शरीर माझं आहे आणि मी त्यासाठी लढेल. तो आरशातील की ऋण ही खास चिन्ह असलेली नोंद तोडतो. आरशाचे सर्व प्रतिबिंब एक एक करून कोसळतात. सायराचा चेहरा विस्कळीत होतो, किंचाळते आणि अंधारात विरघळते. एक वर्षानंतर अद्वैत आता एक लेखक आहे. तो सायरा आणि तिच्या आरशाचं गूढ लेखात उतरवतो. पुस्तकाचं नाव आरशातला आत्मा. रिया आता पूर्णपणे सामान्य आहे. कॉलेज सुरू झालंय, हसते, बोलते. श्रेयानं संशोधन सोडून मानस उपचार क्लिनिक सुरू केले. मात्र एक रात्री अद्वैत बाथरूममधल्या छोट्या आरशात पाहतो आणि क्षणभर, केवळ एक सेकंद, त्याला आपले डोळे सायरासारखे वाटतात. तो हसतो, आरशावर हात फिरवतो आणि विचारतो, सायरा, तू अजून इथेच आहेस का? कोपऱ्यातून एक अलगद आवाज येतो, केवळ आरसे तोडले जातात, आत्मा नाही. कथा आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.